धुळे सिटी कार्यालयाचा भ्रष्ट कारभार सर्वांना ठाऊक आहे. पैसे दिल्याशिवाय कागदपत्र पुढे सरकत नसल्याचा वाईट अनुभव या ठिकाणी येतो. सिटी सर्वे विभागातील भ्रष्ट कारभाराविरोधात लक्ष वेधण्यासाठी मनसेने आज अनोखे आंदोलन केले. मनसेने भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी नोटांची माळ आणली, तसेच जनतेला चॉकलेट वाटले. या आंदोलनाची जिल्हाभर चांगलीच चर्चा होत आहे. धुळे शहरातील सिटी सर्वे कार्यालयात मालमत्तेची कागदपत्रे तयार करून घेताना नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत. परिणामी स्वतःची मालमत्ता असून देखील नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तसेच सिटी सर्वे कार्यालयात खाजगी एजंटांचा सुळसुळाट बघायला मिळत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित कक्षाकडे तक्रारी प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जनहित कक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र बैसाने यांच्या नेतृत्वात अनोखे आंदोलन करण्यात आले. यात भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी पैशाचा हार तर जनतेसाठी चॉकलेट वाटप करण्यात आले. दरम्यान ज्या अधिकाऱ्यांसाठी पैशाचा हार नेण्यात आला होता ते दोन्ही अधिकारी कार्यालयात नसल्याने मनसे पदाधिकाऱ्यांनी घोषणाबाजी करीत सिटी सर्वे कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे तसेच या ठिकाणी आपले काम घेऊन आलेल्या लोकांचे आंदोलनाकडे लक्ष वेधले. त्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना जितेंद्र बैसाने म्हणाले की सिटी सर्वे कार्यालयात मालमत्तेच्या कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर फेरफार करण्यात येत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे नागरिकांनी दर 3 ते 6 महिन्याआड कागदपत्रांची सत्यता पडताळून पाहावी. नागरिकांची कामे करताना या ठिकाणी एक तथाकथित एजंटची नियुक्ती करण्यात आल्याची तक्रार आहे. त्यामुळे नागरिकांनी भ्रष्टाचाराला खतपाणी न घालता तक्रारी कराव्यात असे आवाहन देखील जितेंद्र बैसाने यांनी यावेळी केले. या अनोख्या आंदोलनात जितेंद्र बैसाने, प्राची कुलकर्णी, हर्षल परदेसी, शामक दादाभाई, सत्यम सिसोदे आदी सहभागी झाले होते.
एजंट मला सांगतो, पैसे दिले तर काम तुमचं एक महिन्यात होईल, नाही तर पैसे नाही दिले तर 12 महिने काम होणार नाही. फिरा म्हणे घराघर, फिरा म्हणे घराघर.
काय काय
इतकं भ्रष्ट झाली का सिटी सर्वे ऑफिस आपलं?
भयंकर भ्रष्टाचार आहे इथे, भ्रष्टाचार आहे.
हा,
वयस्कर माणसाला फिरवताय तुम्ही.
एजंट इथं बसतात, बाहेर नाही बसत.
आणि सर केव्हा बी आलं का, साहेब कुठे गेले? आता वानखेडेकडे मला पाठवलं. वानखेडे कुठे गेले? मोजमापला गेले. मग तू एक मिनिट जावं वही आहे का तुमच्याकडे?
फुकट काम करतात ना इथं.
जो बाहेर जातो कामाला, कोणत्या कामावर गेला, कुठे गेला, याची नोंद करता का तुम्ही?
मॅडम, 22/12/2023चा मी अर्ज दिला, माझ्याकडे नकलेचा अर्ज आहे, त्याची डुप्लिकेट कॉपी काल दिली सिटी सर्वे ऑफिसला. साहेबांकडे गेलो, वाघमोडे साहेबांकडे, सिटी सर्वे ऑफिसरकडे गेलो. सिटी सर्वे ऑफिसरांनी सांगितलं, तेव्हा यांनी सांगितलं की यांच्याकडे 2 वेळा अर्ज दिल्यावरही 100-100 रुपये भरून परत आणखी ऑनलाईन अर्ज करून आणा, काढून आणा, परत परत काढून आणले, दिली दिली दिली.
खाजगी कामाला फिरतात आणि आलं का?
एक मिनिट, यांच्याकडे दिली का? यांच्याकडे दिल्यानंतर मग हे सांगतात की साहेबांकडे गेलो, मग तेव्हा साहेबांना सांगतात नाही म्हणे, मग तिथं ऑनलाईन कॉम्प्युटरवर तपासलं तर तुमचं अर्ज रिजेक्ट करून टाकले.
मी जितेंद्र बैसाने, मनसे शहराध्यक्ष जनहित कक्ष व शामक विद्यार्थी सेना उपाध्यक्ष प्राचीताई कुलकर्णी, आमचे ज्येष्ठ मनसे सैनिक. आज आम्ही सिटी सर्वे ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो. ते आंदोलन केलेलं आहे. आंदोलन करण्याचं कारण असं होते की सिटी सर्वेचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांचे एजंट व नातेवाईक इथं भरती केलेले आहे व आपले जे प्रकरण येतात नाव लावायचे किंवा आपले प्रॉपर्टी कार्ड बनवण्यासाठी जे प्रकरण येतात नकलीसाठी, त्यासाठी हे लोक 2-2 5-5 हजार रुपये मागणी करतात जनतेकडून व जनतेने ते नाही दिल्यास 8-8 महिने 9-9 महिने असे प्रकरण पडून राहतात. त्या अनुषंगाने आज आम्ही इथं आंदोलन करण्यात आलो होतो व झालेलं आहे आणि वारंवार यांना तक्रारी अर्ज करूनही कुठल्याही प्रकारचा यांच्यावर परिणाम होत नसल्यामुळे आज आम्ही यांच्यासाठी हा नोटांचा हार जे यांना चालतं आणि जे जनतेला देतात ते चॉकलेट, हे चॉकलेट घेऊन आलेलो आहे. आणि मी धुळेकर जनतेला पुन्हा एकदा एक विनंती करतो आणि आवाहन करतो आमच्या पक्षामार्फत की जेही आपले घराचे उतारे, शेतीचे उतारे, बखळ प्लॉट वगैरे असतील त्यांचे दर 3 महिन्यांनी आपण उतारे काढावे व ते चेक करावे, अन्यथा दुसऱ्याच्या नावे गेल्यानंतर पोलीस <clears throat> व पुन्हा त्रास होईल. त्यामुळे तुम्ही सतर्क राहा. जय महाराष्ट्र.